Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Lok Sabha मतदानाचे निवडणुकीचे बिगुल अखेर आज वाजले. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान जे होणार आहे ते सात मेला होणार आहे आणि या दृष्टिकोनातून आजपासून आदर्श आचारसंहिता जी म्हटली जाते ती आजपासून जिल्ह्यामध्ये या पूर्ण मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे. एकूणच या सगळ्या दृष्टिकोनातून जर ह्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर जे काही या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठीचं जे काही शेड्यूल असणार आहे ते साधारणपणे असंच असणार आहे की निवडणुकीची जी काही अधिसूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे तो बारा एप्रिल आहे. नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो एकोणीस एप्रिल आहे. नामनिर्देशन पत्रांची छाननी जी केली जाणार आहे ती वीस एप्रिलला केली जाणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिनांक बावीस एप्रिल आहे. मतदानाचा दिनांक सात मे आहे आणि मतमोजणी चार जूनला होणार आहे. एकूणच जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जर मतदारांची जर संख्या बघितली, कारण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असा हा विस्तृत असा मतदारसंघ आहे आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मतदारांची जर संख्या बघितली तर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तेवीस एक दोन हजार चोवीसच्या अर्हता यादीनुसार मतदारांची जी संख्या आहे पूर्ण जिल्ह्याची ती सहा लाख सत्तावन्न हजार सातशे ऐंशी आहे आणि त्याच्यामध्ये कणकवलीमधले मतदार आहेत दोन लाख पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, कुडाळमधले मतदार आहेत दोन लाख दहा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातले मतदार आहेत दोन लाख एकवीस हजार आठशे चौदा. हे मिळून सगळे एकूण टोटल आहेत सहा लाख सत्तावन्न हजार सातशे ऐंशी जे मतदार आहेत ते आपल्या ह्या मतदानाचा हक्क सात मे रोजी बजावणार आहेत. यातलं जर थोडंसं बायफर्केशन केलं तर अठरा एकोणीस वयाचे जे काही वोटर्स आहेत, मतदार आहेत, त्यांची संख्या पाच हजार सातशे एकोणसाठ आहे आणि जे दिव्यांग बांधवात आह बांधव भग भगिनी आहेत त्यांची संख्या सात हजार पाचशे पासष्ट आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. एकूणच जर आपल्या जिल्ह्यातली जर पोलिंग स्टेशन्स बघितली, निवडणूक मतदान केंद्र जर बघितली तर एकूण नऊशे अठरा मतदान केंद्रांवरती हे इलेक्शन होणार आहे, मत मत निवडणुकीची प्रक्रिया होणार आहे, मतदानाची प्रक्रिया होणार आहे. त्यातली कणकवलीमध्ये तीनशे बत्तीस, कुडाळमध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर आणि सावंतवाडीमध्ये तीनशे आठ मतदान केंद्र असणार आहेत. एकूणच या सगळ्या जर गोष्टींचा विचार केला तर आजपासून ही आचारसंहिता सुरू झालेली आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग विध लोकसभा मतदारसंघासाठी आत्तापर्यंत जे काही उमेदवार, पक्षांचे उमेदवार जाहीर होण्याचं जो काही एक जे एक थ्रिल होतं त्यापैकी शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने आपला मतदार ऑलरेडी जाहीर केलेला आहे आणि ते मागच्या दोन टर्मचे जे खासदार आहेत विनायक राऊत, विद्यमान खासदार विनायक राऊत हेच त्यांचा कॅन्डिडेट असणार आहे. मात्र भाजप आणि शिवसेनेने आपला उमेदवार कोण असणार आहे याबाबतची मात्र फार मोठी अशी गुप्तता पाळलेली आहे. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या लोकांची नावं येत आहेत, मग ते भैया सामंत असोत, कधी केंद्रीय मंत्री नारायण राणे असोत, कधी आणखीन कोणी असो तर आणखीन कोणी असो. परंतु अगदी परवा परवापर्यंत सुद्धा गृह गृहमंत्री आपले देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलं की युतीचाच उमेदवार रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये असेल, मात्र तो कमळ चिन्हावर लढेल की कसला को की तो शिवसेनेचा असेल की बीजेपीचा असेल हे मात्र त्यांनी सांगितलेलं नाहीये. दरम्यानच्या कालावधीमध्ये भाजपने वेळोवेळी असं सांगितलेलं आहे की जो इथला उमेदवार असेल तो कमळ ह्या चिन्हावरच लढेल, आपला ही जी काही निवडणूक आहे ती लढेल. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये गोव्याचे मुख्यमंत्री येऊन गेलेले होते, त्यांनी देखील असं विधान केलेलं होतं की इथला जो उमेदवार असेल तो निश्चितच कमळ ह्या चिन्हावर लढणारा असेल. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा विधान लोकसभा मतदारसंघासाठी भाजपचा, शिवसेनेचा ह्या युतीचा उमेदवार कोण असेल याची मात्र फार गुप्तता आणि त्याची उत्कंठा सगळ्यांनाच लागून राहिलेली आहे. एकूणच उमेदवार कोणी असला तरी या मतदारसंघातली ही जी काही निवडणूक होणार आहे ती निश्चितच चुरशीची होणार आहे हे निश्चित, कारण पहिल्यापासूनच हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेनेमध्ये मध्यंतरी पडलेली जी काही दोन विभाग पडले गेलेले आहेत त्यामुळे या लोकसभा मतदारसंघामध्ये काय ट्रान्सफॉर्मेशन्स होऊ शकतात, काय बदल घडू शकतात हे निश्चितच बघणं उत्कंठेचं ठरणार आहे. एकूणच आत्ताच जिल्हाधिकारी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी पत्रकार परिषद घेऊन या संपूर्ण प्रोसेसची माहिती दिलेली आहे. तरीही येणारा हा जो काही काळ आहे हा सणांचा कालावधी आहे, मग त्याच्यामध्ये गुढीपाडवा आला, रामनवमी आली, शिमगोत्सव आला, या सगळ्याच पार्श्वभूमीवरती या आचारसंहितेच्या अनुषंगाने कशा पद्धतीचे निर्णय घेतले जातील किंवा काय हे देखील वेळोवेळी येणाऱ्या सूचनांनुसार ठरवले जातील. मात्र कुठल्याही प्रकारचा राजकीय त्याच्यामध्ये राजकीय प्रसिद्धी न होता या सणांची आपण निश्चितच ते सण आपण साजरे करू शकतो असं देखील त्यांनी क्लिअर केलेलं आहे. या सगळ्याच पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक आहे ती निश्चितच चुरशीची होणार आहे, उत्कंठावर्धक होणार आहे आणि लवकरच जेव्हा युतीचा उमेदवार जाहीर होईल त्यावेळेस हे चित्र स्पष्ट होईल आणि या हा जो काही निवडणुकीचा टेम्पो आहे त्याला एक गती येईल. कॅमेरामन साहिल बागवेसह देवयानी वरसकर, सिंधुदुर्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.